राजमाता जिजाऊंच्या विचारांची मशाल पेटली; मक्तापुरात भव्य सन्मान सोहळ्यात चार कर्तृत्ववानांचा गौरव. राजमाता जिजाऊंच्या जयंतीनिमित्त मक्तापूर येथे आयोजित भव्य सन्मान सोहळ्याने समाजमनात स्वराज्य, संस्कार आणि राष्ट्रनिर्मितीच्या विचारांची ज्वाला पुन्हा एकदा प्रज्वलित केली. सोमवार, दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी मारुती मंदिर परिसरात मराठा सुकाणू समितीच्या वतीने आयोजित या ऐतिहासिक सोहळ्यात सामाजिक, पत्रकारिता, मानवाधिकार व सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या चार कर्तृत्ववान व्यक्तींना सन्मानाने गौरवण्यात आले. मराठा सुकाणू समितीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री गणेश झगरे यांच्या नेतृत्वाखाली हा सोहळा अत्यंत शिस्तबद्ध, प्रेरणादायी व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. कार्यक्रमात श्रीराम साधना आश्रम, मुकिंदपूर येथील महंत सुनीलगिरी महाराज, पिचडगाव येथील ह भ प ज्ञानेश्वर हजारे महाराज तसेच मक्तापूर येथील श्री स्वामी समर्थ आश्रमाचे ह भ प राजेंद्र गिरे महाराज यांचे पावन आशीर्वाद लाभले. या कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, वीर एकलव्य चौक व श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने करण्यात आली. त्यानंतर राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. सर्व मान्यवरांचा श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभलेल्या या सोहळ्यास महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री ना. शंकरराव गडाख, युवा नेते माननीय उदयनदादा गडाख यांच्यातर्फे विश्वासराव गडाख तसेच माजी पंचायत समिती सभापती माननीय रावसाहेब कांगुणे यांनी उपस्थिती दर्शवली. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे समाजासाठी झटणाऱ्या व्यक्तींचा जाहीर सन्मान. श्री रामदासजी गोलार साहेब, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे पुरस्कार. श्री बादलभाऊ परदेशी, उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार. सौ हिराताई आबासाहेब शिरसाट, उपाध्यक्षा, राष्ट्रीय मानवाधिकार हक्क समिती, महाराष्ट्र, जिजाऊ पुरस्कार. श्री तुकाराम मोहनीराज बर्डे, मराठा भूषण पुरस्कार. कार्यक्रमात मार्गदर्शन करताना महंत सुनीलगिरी महाराज यांनी राजमाता जिजाऊंच्या राष्ट्रघडणीतील ऐतिहासिक योगदानावर प्रकाश टाकला. रामदासजी गोलार यांनी जिजाऊंच्या शिकवणी आजच्या पिढीसाठी कशा मार्गदर्शक ठरतात हे ठासून मांडले. कार्यक्रमाचे प्रभावी व सशक्त सूत्रसंचालन संजूबाबा गायकवाड यांनी केले. यावेळी बादल परदेशी यांनी जिजाऊंच्या संस्कारांची आठवण करून देत पत्रकारितेची सामाजिक जबाबदारी अधोरेखित केली. पोलीस पाटील आदेश साठे यांनी सर्व मान्यवरांचा सन्मान करत पुरस्कारार्थींच्या कार्याचा अभिमान व्यक्त करून आभार मानले. मक्तापूरचे पोलीस पाटील लहारे पाटील यांनी उपस्थित मान्यवरांचे कौतुक करत राजमाता जिजाऊंच्या कार्याचा गौरव केला. युवा नेते विश्वासराव गडाख यांनी पुरस्कारप्राप्त मान्यवरांचा सन्मान करत जिजाऊंच्या विचारांचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेणारे मराठा सुकाणू समितीचे प्रदेशाध्यक्ष श्री गणेश झगरे यांनी आपल्या मनोगतात समाजकार्याविषयीची तळमळ व्यक्त करत निष्ठावंत कार्यकर्त्यांचे विशेष कौतुक केले. या कार्यक्रमास पिचडगावचे सरपंच पोपटराव हजारे, ग्रामपंचायत उपसरपंच शेषराव बनसोडे, जालिंदर पाटील निपुंगे, दैनिक लोक परिवर्तनचे संपादक आबासाहेब शिरसाट, पत्रकार सुमित पठारे, तंटामुक्त अध्यक्ष दत्ताभाऊ कांगणे, अविनाश गोरक्षनाथ बर्डे, शिवसेना शिंदे गटाचे मनोज झगरे तसेच गोडेगाव येथील हिंदू धर्मरक्षक व पंचक्रोशीतील अनेक सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजमाता जिजाऊंच्या विचारांचा जागर करत समाजघडणीसाठी योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करणारा हा भव्य सोहळा पंचक्रोशीसाठी प्रेरणादायी ठरला असून नागरिकांच्या उत्स्फूर्त उपस्थितीमुळे कार्यक्रमाची उंची अधिकच वाढली.
राष्ट्रमाता जिजाऊंच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये आता नामोल्लेख आपण स्टेजवर करणारच आहोत. तर या ठिकाणी तळमळीने आज या ठिकाणी या चौकाला राष्ट्रमाता जिजाऊ चौक अशा प्रकारचं नामकरण सोहळा या ठिकाणी लोकार्पण सोहळा होतोय. नारळ वाढून आपण बाबाजी शिवाजी महाराज चौक, छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौक, ज्यांनी या ठिकाणी असणारा आपला राष्ट्रामध्ये त्यांच्यामुळे स्वराज्य निर्माण झाला असेल छत्रपती शिवाजी महाराज चौक अशा प्रकारचा नामकरण सोहळा या ठिकाणी नारळ वाढून होतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, राष्ट्रमाता जिजाऊ माता की
सभा होती मुंबईला आणि मग आमच्या माणसाची आपल्या इथं माणूस कसा का विरोधात राहू का कुणी राहू, स्वर्गीय घुले पाटलांनी आम्हाला एक शिकवलेले भाऊ, भले मुंडे साहेब भाजपमध्ये होते पण घुले पाटील आम्हाला नेहमी म्हणायचे की दिल्लीत आपला नेता मुंडे साहेब, जे असेल ते आपल्या इथं. तसं गणेशची मुलाखत पाहिली, फार आनंद झाला. गणेशची मुलाखत वगैरे घेतली तेव्हा इलेक्ट्रॉनिक मीडियाने, प्रिंट मीडियाने, नाही नाही मी आता ही सभा ऐकायला आलेले आहे. असा आमचा गणेश आदरणीय बर्डे महाराज.
शाही, या शाहीने या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातलेला होता आणि अशा वेळेस हे वातावरण कुणी पाहिलं असेल तर जिजाऊंनी पाहिलं लक्षात ठेवा. आणि जिजाऊंना हे खंत कुठंतरी लागत होती की हे कुठंतरी थांबलं पाहिजे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. त्यावेळेस हीच आमची माता जिजाऊ माता वेरूळ निघली. नवरात्राचे दिवस होते, नवरात्राच्या दिवसात त्या ठिकाणी आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या असणाऱ्या अथक परिश्रमातून राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त हा कार्यक्रम होतो आहे. गणेश भाऊ दोन तीन महिन्यापासून या कार्यक्रमाचं नियोजन करतायत. मला दोन महिन्यापूर्वी सांगितलं यावं लागेल बाबा, आणि त्या ठिकाणी असणार हे प्रेमाचं आमंत्रण आहे. त्या निमित्तानं ज्यांना आज या ठिकाणी पुरस्कार देण्यात येत आहे असे बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं सन्माननीय शिवसेना नेते, जुनं व्यक्तिमत्व आणि निष्ठावान कार्यकर्ते, ज्या असणाऱ्या बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून ज्यांनी शिवसेना सोडली नाही, नाही तर बराचसा बदल होतो आपल्या राजकीय क्षेत्र माहिती आहे, दोन मिनिटात उडी मारली जाते. आणि म्हणून या ठिकाणी शिवसेनेचं असणारं त्या ठिकाणी व्यक्तिमत्व ज्यांना पुरस्कार दिला गेला त्यांचं आपण या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करूया. रामदासजी गोल्हार साहेब, जिजाऊ माता पुरस्कार.
राष्ट्रमाता जिजाऊ जयंतीनिमित्त उपस्थित ज्यांना आता पुरस्कार भेटला असे आमच्या नारे आमच्या असणारे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय रामदास भाऊ गोल्हार, त्याचप्रमाणे आपल्या गावचं भूषण आदरणीय दिलीप महाराज बर्डे, तसेच या कार्यक्रमाला गणेश भाऊच्या आग्रहाखातर उपस्थित राहणारे गडाख परिवारातील प्रवीण भाऊ गडाख यांचे चिरंजीव विश्वासदादा गडाख, तसेच ज्यांना पुरस्कार पत्रकार पुरस्कार भेटला असे असणारे बादल भाऊ परदेशी, त्याचप्रमाणे ज्यांना पुरस्कार भेटला असे सौ शिरसाट मॅडम, तसेच आमच्या गावातील प्रगतशील शेतकरी तुकाराम तुकाराम पाटील बर्डे, त्याचप्रमाणे बाहेर गावातून आले दरवर्षी कार्यक्रमाकरता आपल्या गावामध्ये गणेश भाऊच्या आग्रहाखातर उपस्थित असणारे आपल्या शेजारील गावातील मोठ्या गावातील पोलीस पाटील आदेश भाऊ साठे, तसेच पत्रकार बाबासाहेब पाटील.
तुम्ही आता एवढे ज्येष्ठ सगळे बोललेले आहेत, त्याच्यामुळं महाराज बोलून गेले, त्याच्यामुळं जास्त काही बोलायची गरज तर नाही आहे. पण कार्यक्रम फारच छान झाला. गणेशरावांचं काम एकदमच चांगलं आहे, सर्वांनी फारच स्तुती केलेली आहे. आता तसं तो उदयनदादांनाच यायचं होतं, पण त्यांना थोडं बाहेर जायचं होतं, त्यामुळे त्यांनी मला फोन करून सांगितलं आपला जीवा भावाचा कार्यकर्ता आहे तर त्याच्या कार्यक्रमाला नक्की कुणीतरी जाणं आहे. त्यांनी दरवर्षी कार्यक्रम ठेवतो, त्यावेळेस काय मला जमणार नाही तर तू जा, नक्की जा. तर मग मी काही गडबडीने आलो, थोडा उशीरही झाला पण काही नाही. आता संचालक वगैरे सगळं ते एकदम व्यवस्थित झालेलं आहे. मी सर्वांना शुभेच्छा देतो ज्यांना ज्यांना पुरस्कार भेटला आहे, आणि सगळ्यांना जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
जो पत्रकारितेला एक सन्मान म्हणून पुरस्कार आहे, जो उत्कृष्ट पत्रकारिता, तसेच आज राजमाता जिजाऊ जयंती आणि हा एक महत्वाचा दिवस, सर्वात महत्वाचा म्हणजे आज जिजाऊची जयंती आणि या जयंतीनिमित्त आमचा सर्वांचा सन्मान होतोय, वल्हार पाटलाचा होतोय, आमच्या शिरसाटताई तसेच आमचे आबासाहेब शिरसाट हा आणि उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आहे, सर्वच मान्यवर पंचक्रोशीतील मान्यवर आहे. आणि आज जे जे जिजाऊंनी घडविलं, जे जिजाऊंनी घडविलं छत्रपती शिवराय, संजीव बाबांनी तर सांगितलंय का ते सर्व म्हणतात की शिवराय कसे असावे, कोणाच्या घरात जन्मावा, पण जिजाऊंनी जे संस्कार दिले, जिजाऊंनी जे संस्कार दिले त्यामुळे आज शिवराय घडले आणि शिवराय घडले म्हणून आज आपण इथं बोलतोय आणि आज आपण इथं बोलतोय म्हणून हे कार्यक्रम होत आहेत. त्यामुळे आज ह्या कार्यक्रम गणेशराव हे एकनिष्ठ कार्यकर्ते, जसे गोदाम साहेब शिवसेनेशी एकनिष्ठ, तसेच गणेश झगडे पाटील हे सुद्धा एक शिवसेनेशी एकनिष्ठ आहे आणि त्यामुळे या पंचक्रोशीतील सर्वांना होते गणेशरावचं कार्य कार्य काय आणि जे मीडियाच्या बाबतीत सांगायचं तर गणेशराव बातमी आली म्हणजे आम्ही होतो का गणेशरावने आज काहीतरी केलंय, कुठं काहीतरी काहीतरी झालंय नेमकं. आणि ज्यावर ग्रामपंचायत ग्रामपंचायत असो काही असो तळमळ, जसे गोदाम पाटील म्हणाले काय नाही यांना निवडून निवडून देऊन टाका, पण ते बोलले ते अनुमोदन देतो, आज काही झालं पाहिजे का जे या गावाचे प्रश्न सुटतील. आणि आगामी होणाऱ्या निवडणूक आहे जिल्हा परिषद पंचायत समिती, तर त्यामध्ये गोदाम पाटलांनी आता उभा असेल करून त्यांचं नाव तरी सुचवावं पुढं.
माझे कर्तृत्वाचा सन्मान त्यांनी या ठिकाणी केला, आम्हाला पुरस्कार दिला, आमच्या ताईंना पण दिला, चांगले पत्रकार म्हणून आदर नोंद दिला, आमचे बंडे पाटलांना दिला. गणेशराव तुमचा आभारी आहे. तुमची चळवळ निमित्त असते. प्रत्येक वर्षी जिजाऊ जयंती आपण इथं साजरी करतो. हे प्रत्येक दिवशी मी प्रत्येक वर्षी बोलतो. रती मार्गात असेल, खूप कुठे मागे झाले असेल, पण एका गावात जिजाऊ जयंती साजरी होत नाही. फक्त काही करायचं म्हणलं का मग आम्ही तर इथं मग ह्या जयंतीलाच काय होतं, काय करते काय करतोय मी इथं वेळ म्हणतो, याचं व्यापक स्वरूप झालं पाहिजे. आपण फाट्यावर आपण मंगल कार्यालय आहे, मोठं हॉटेल आहे, मंगल कार्यालय कार्यक्रम करावा, सगळ्या जेवणाचाच खर्च मी करतो किती हो, पण या जिजाऊ जयंतीचं स्वरूप वाढलं पाहिजे, तालुका स्तरीय स्वरूप झालं पाहिजे. तो काय अजून ठिकाणी लोक येणार हरकत नाही, येतील. आज या ठिकाणी आपण सर्व उपस्थित आहोत. आमचे परम मित्र की ज्यांनी मातोश्री शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांकडे मी जेव्हा जायचो माझ्यासोबत असायचे, आता ते पोलीस निरीक्षक आहेत जबाबदार, पण त्यांना ते निरीक्षक पोलीस निरीक्षक अधिकारी म्हणून वाटत नाही, संजू बाबा प्रेमाचं नाव ते म्हणले काय आणखी थोडीशी गोडी निर्माण होते, आवड होते. असे म्हणजे संजू बाबा सर्वांचे सर्व पक्षीय म्हणायचं सर्व धर्मीयाचे मित्र आहेत, ते सर्वांना त्यांचे प्रेम करतात, सर्वांना जीव लावतात. ते आज या ठिकाणी उपस्थित आहेत, बंडे महाराज उपस्थित आहेत, आपल्या तालुक्यातील सभापती विश्वनाथ यांनी एक प्रसन्न व्यक्तिमत्व आमचे मित्र कावले पाटील उपस्थित आहेत, जी विश्वनाथ गडाख गडाख पाटील उपस्थित आहेत, आपल्या पिचडगाव, मक्तापूर आणि मुकिंदपूर तिन्ही गावचे पोलीस पाटील उपस्थित आहेत, तिन्ही गावचे पदाधिकारी उपस्थित आहेत.
राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वांच्या आशीर्वादाने आणि माझे गुरु हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने मी गेल्या बारा वर्षापासून जयंती साजरी करतो गावात. प्रथम आमची जयंती म्हणजे युवा निधी उदयदादा गावात. ज्या टायमाला आलं त्या टायमाला आम्ही मातीत बसलो होतो. दादा म्हणलं, दादा खुर्चीवर बसा. दादा म्हणले, नाही, तू जिथं मी तिथं. सकाळी मी दादांना फोन केले, दादांनी काय लवकर उचलले नाही. मी आमदार साहेबांनी एस पी टाकला.
की आमदार साहेब तुमचा जवळचा माणूस आहे, तुम्हाला यावंच लागेल म्हणून ते विश्वनाथ यांना पालखी बोलला. म्हणजे मी ज्या जिथं जातो तिथं माझे राजकीय नेते मला जीव लावते. आता मी तुम्हाला सांगतो, आमदार साहेब विषयी काय बोलतो की त्यांनी मला खरंच जीव लावला. तुम्हाला सांगतो, ज्या ज्यावेळी ते शिवसेनेत मंत्रियात असताना मला इच्छा होती की मला मातोश्री पाहिजे होती, संजय भाऊचा विषय झाला होता. मी भरपूर प्रयत्न केले, पण शिवसेनेचे निष्ठ लोकांनी तर कधी काही सहकार्य केलं नाही. पण आमदार साहेब म्हणले, तू एकटा, मी तुला सांगतो तसंच आहे. दादा तिथं गेलो, मला त्यांनी ती मातोश्री दाखवली आमदार साहेबांनी. मला एकच म्हणायचं की खऱ्या माणसाला चांगलं काम करायला खरंच तकलीफ होती, तुम्हाला सांगतो. त्यासाठी मला माझ्या आईचा आशीर्वाद आहे, माझ्या मिसेसचा आहे, माझ्या भावाचा आहे. भाव म्हणजे पाच रक्ताचा, तुम्हाला सांगतो. किती मतभेद असला ना, शेवटी रक्तात नात रक्त राहतं, तुम्हाला सांगतो. कारण की ते तेच मी माझ्या जीवनामध्ये तुम्हाला सांगतो, मी काय लय मोठा माणूस नव्हतो. माझी परिस्थिती एकदम नाजूक होती, अशी की लय परिस्थिती सांगू शकत नाही मी. पण मी ज्या ज्यावेळी छत्रपती संभाजीनगरला गेलो त्या त्यावेळी मला दोन व्यक्ती दिसत होते, ते म्हणजे माझे छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. मी स्वतः ती दोन वेळा ती घटना पाहिली, त्यापासून माझ्या जे मी घडवलं असेल ते फक्त शिवसेना प्रमुखामुळे घडवलं. म्हणून मी जवळ जिवंत आहे तो मी साहेबांशी हे करू शकत नाही. आणि माझी गाडा साहेबांना विनंती की साहेब तुम्ही आपण जसे बोलले तसे सात वर्ष दहा वर्ष बोलत होते. मला एकच म्हणायचं की आपण दुसऱ्यासाठी केलं का भगवंत आपोआप देतो मला. मी आज पुरस्कारामध्ये आमचे आमचे दाजीचे, कारण आम्ही त्यांना दाजी म्हणतो, माणसाने मी लहानपणी पाहिलं एवढं कष्ट, मी म्हणतो गावात आहे ना सर्वात जास्त कष्ट असेल त्यात नाव घेऊ शकत नाही तात्याचे, कारण की इकडे बघ लहानपणापासून कष्ट, सुरुवाती कष्ट. आता मला वाटलं मी त्यांना पुरस्कार द्यायचा, कारण पुरस्कार काय तुम्हाला कामाच्या माणसाला द्यायचं. आज आमचे सभापती साहेब आहे, सभापती साहेबांना म्हणलं मला काहीतरी काम करायचं, लगेच म्हणे घेऊन टाका. माझी इच्छा होती गावामध्ये छत्रपती चौक व्हावा, कारण प्रत्येकाला अडचण आली, पण ते काकाला मी धरून धरून दत्त वगैरे धरून धरून ते करायला लागलं. आणि काय होतं आताचं युग असं आहे संजय भाऊ, मी नाव घेणार नाही कोणाला, पण एक मला बोलायचं आहे की जो निष्ठावान काय करताय त्याला किंमत दिली जात नाही. आता एक उदाहरण द्यायचं म्हणलं पण की आता असं होणार आहे की जिकडे सत्ता तिकडे लोक आम्ही निष्ठावान. दादा मी जीवनात अशा घटना पाहिलं आहे की एकाच्या हाती एक उद्घाटन, आमदार बद्दल एक उद्घाटन, काका ठीक आहे, मी करतो कोण संजय भाऊ. जीवनात गद्दारी कशी होती, सुरुवातीला मी निष्ठावान काय करता लगेच उद्घाटन.
नामदार साहेब मिनिस्टर डायरेक्ट लगेच उद्घाटन, आता उद्घाटन. अहो मी जवळ जिवंत आहे ना, मला सत्ता नको, मला काहीच नको. मला साधं तुम्हाला सांगतो, जीवनात मी सर्वात मोठी चूक केली, ग्रामपंचायत लढलो, काही उपयोग नाही. तुम्हाला सांगतो, मला समाज कार्य करायचं आहे आणि माझ्या जीवनात आहे मला आपल्या आईचा आशीर्वाद आहे, माझ्या भावाचा आशीर्वाद आहे. जवळ मी माझा जीव येतो मी हे बरोबर मला महत्वाचे. जीवनामध्ये आम्ही काहीच करणार नव्हतो. तुम्हाला सांगतो, मी आता असं करतो म्हणजे माझी परिस्थिती सांगायला सांगावं लागणार आहे, कारण की काका कळलं पाहिजे ना. माझ्या आईने मला लहान समज कष्ट केले मला माहिती, स्वतः अक्षरशः बालपण आहे माझं कामात गेलं. तुम्हाला सांगतो, का सांगतो मी की जीवनात आहे ना संघर्ष जो करतो ना तो भविष्यात पुढे जातो. तुम्हाला सांगतो, जीवनामध्ये मला कुठलंच काही करायचं नव्हतं, मला फक्त माझ्या जीवनात एकच होतं की माझं परिपंच आणि माझं घर. पण ते शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद लागला आणि त्या शिवसेना प्रमुखामुळे आज मी मला चांगल्यापैकी दिलं. मला पुरस्कार काय दिवशी वाटते की माझ्या जिजाऊ माझा छत्रपती, पण त्यामध्ये मला आदेश साठेंचा बी सहकार्य आहे, आबासाहेब शिवसेना पाटलांचं सहकार्य आहे आणि संघर्ष करताना आमचे बडे पाटील सुरेश पण आम्ही याचे संजय भाऊ तुम्हाला सांगतो, मी मी वैयक्तिक कोण ठिकाणी केली का नाही केली तर मला वाटलं बाबा हे कामाला भ्रष्टाचार होऊ राहिला, म्हणजे गावाची काही चुकी नसती, पण ठेकेदार काय करते एखादी कमी केली.
युवा दिन साजरा आपण पूर्ण भारतभर करत आहोत. सर्वांना या जयंतीच्या माध्यमातून मी शुभेच्छा देतो. आजच्या या जयंतीच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्या श्रीराम साधना आश्रमाचे महंत सुनीलगिरीजी महाराज हे आपल्या या कार्यक्रमाला आशीर्वाद देऊन गेले. त्याचप्रमाणे गडाख कुटुंबाचे आदरणीय विश्वासदादा गडाख या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचे मी सर्वांना प्रथम स्वागत करतो व सर्व व्यासपीठावरील मान्यवर, त्यामध्ये विशेषतः एकनिष्ठ वयाच्या साठी पार केली, परंतु आजही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे एकनिष्ठ असणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय रामदासजी गोदार साहेब, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे माजी सभापती आदरणीय रावसाहेब पाटील गांगुणे, त्याचप्रमाणे आमचे परममित्र संजूबाबा गायकवाड, तसेच निर्भीड व कोणालाही दाद न देणारे असे आमचे दोन खंदे पत्रकार आदरणीय आबासाहेबजी शिरसाट, त्याचप्रमाणे बादल भाऊ परदेशी, हे निर्भीड पत्रकार म्हटलं तर वावरू लागणार नाही, कारण की मी नेवासा फाटत असतो, कोणतीही बातमी त्यांना कधीही पाठवा, ते काही मागचा पुढचा विचार करत नाही, खरी बातमी असेल ना ते कोणालाच खात नाही, कारण की हा मला पूर्ण अनुभव आहे. अशा सर्व मान्यवरांचं मी प्रथमतः या आजच्या जयंतीच्या निमित्ताने स्वागत करतो. तसेच आज जे पुरस्कार ते आपण गणेश भाऊंनी निवडलेले आहे, हे पुरस्कार घेण्यासाठी खऱ्या अर्थाने अगोदरच वशिला लावला जातो. हे पुरस्कार भाऊ विकत दिले जातात, काही अगोदरच वशिला लावतात, काही या पुरस्कार मिळण्यासाठी ऑफर देतात. गणेश भाऊंनी हा विचार करताना पुरस्कार देताना कोणाकडूनही एक रुपयाची अपेक्षा केली नाही. त्यांनी स्वतःच्या इच्छेने, त्यांना कोणी शिफारस केली नाही का आमच्या.
राजकीय, सामाजिक आणि देशातील प्रत्येक महत्त्वाची घडामोड सर्वात आधी पाहण्यासाठी आजच Prince Maharashtra news YouTube channel subscribe करा.